कुपवाड औद्योगिक वसाहतीत असणाऱ्या उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या कार्यालयाजवळ दारू पिण्याच्या रागातून सतत फुकट मावा आणि सिगारेट मागितल्याने त्रस्त झालेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी साथीदाराच्या मदतीनं सराईत गुन्हेगाराचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. समीर रमजान नदाफ असं खून झालेल्या सराईताचं नाव आहे. या प्रकरणी शमा रियाज नदाफ यांनी कुपवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने तातडीनं तपासाची सूत्र फिरवून सराईत गुन्हेगार सोहेल सलीम काझी, साबीर शरीफ मुकादम अटक केलेल्यांची नावे आहेत. सोमवारी रात्री आर टी ओ कार्यालयाजवळ माळावर रक्ताच्या थारोळ्यात एक जण पडल्याची माहिती कुपवाड पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जखमी नदाफला आयुष हेल्पलाईनच्या टीमच्या मदतीनं मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु वर्मी घाव बसल्याने त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. घटनास्थळी श्वान पथक, फॉरेन्सिक लॅबोरेटरी याचं पथक पाचारण करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, मिरजेचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट दिली. तपासाच्या अनुषंगाने सूचना केल्या. पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवत स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सापळा रचून कुपवाड ते जुना मिरज रस्त्यावरील बडेपीर दर्ग्याजवळून दोघांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवतात. त्यांनी मयत समीर नदाफ सोहेल काझी याच्या पानपट्टीवर येऊन पैसे न देता मावा सिगारेट घेऊन जात होता. पैसे मागितले की जीवे मारण्याची धमकी द्यायचा आणि याचा राग सोहेलला होता. सोमवारी पाण्याच्या टाकीजवळ संशयित सोहेल आणि साबीर थांबले असता नदाफ या ठिकाणी आला आणि त्यांना पिन दारू पिण्यासाठी पैसे मागितले आणि त्यास दारू प्याय प्यायलाच जाऊया असं सांगून त्याला आर टी ओ ऑफिस शेजारील मैदानात घेऊन गेले. त्याच्या त्या ठिकाणी त्याच्या छातीवर, पाठीवर, डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार केल्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi, Kupwad.